नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दोन सप्टेंबर आणि आज श्रावण मासातील अखेरचा दिवस म्हणजे अर्थात श्रावण अमावस्या आहे. आजपासून पवित्र श्रावण हा महिना संपणार आहे. श्रावण हा महिना अत्यंत पवित्र शुभ मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये अनेक महत्त्वाचे सणवार सुद्धा येतात, म्हणून या श्रावण महिन्याला अतिशय शुभ मानलं जातं. या श्रावण महिन्यामध्ये भरपूर आपण महादेवांची सेवा केली, तसेच या श्रावण महिन्यामध्ये आपण सोमवार व्रत सुद्धा केलं, तसेच अनेक वेगवेगळे उपाय सेवा सुद्धा केल्या. परंतु आपल्याकडनं ज्या काही लोकांना श्रावण महिन्यामध्ये काहीच करणं शक्य झाले नाही, अशांनी आज श्रावणाचा शेवटचा सोमवारी हा एक प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने साक्षात महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमची किती कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करतील. श्रावण सोमवारी अनेक शिवामूठ वाहतो. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर ते देव आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात हे आशुतोष म्हणजे लहान मुलांप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे, त्यात पुन्हा माता पार्वतीची पतिराज शिव पार्वती पार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाला आदर्श म्हणून पाहतो. यंदा सोमवारी सोमवती अमावस्या आलेली आहे. पाच श्रावणी सोमवार होत आहे. या महिन्यामध्ये आपण आधीच्या चार श्रावण सोमवारी महादेवांना एकतरी धान्य हे शिवामूठ म्हणून अर्पण केले आहे. जरी तुम्ही या चार सोमवारी शिवामूठ महादेवांना अर्पण केली नसेल तरी तुम्हाला आज शेवटचा सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती चुकवायची नाही. तर तुम्हाला आजच्या दिवशी सातू ते आहेत तर ते महादेवांना मूठभर आवर्जून अर्पण करायचे आहेत. सातूला साक्षात माता लक्ष्मीचा प्रतीक मानलं जातं. जो आपण व्यक्ती सोमवारच्या दिवशी महादेवांना सातू अर्पण करतो त्या व्यक्तीवरती साक्षात भोले महादेव हे प्रसन्न होऊन त्यांची व्यक्ती त्या व्यक्तीवर सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. म्हणून त्यांना आज आवर्जून महादेवांना मूठभर सातू हे अर्पण करायचे आहे. सातू हे महादेवांचे असतात आणि गव्हाचे सुद्धा असतात. जेथे पूजेचे साहित्य मिळते तेथे सातू हे उपलब्ध असतात. तर आपल्याला सातू महादेवांना अर्पण करायचे आहे. जरी तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हे व्रत केलं नसेल, कुठलेही उपाय केले नसेल, कुठलीही सेवा केले नसेल, कोणत्याही शिवामूठ तुम्ही महादेवांना अर्पण केले नसेल, परंतु तुम्हाला आजच्या या शेवटच्या दिवशी सातू शिवामूठ ही आहे तर ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आज शेवटचा श्रावण सोमवार पिठोरी अमावस्या सुद्धा आहे. पिठोरी अमावस्या ही मुलाबाळांच्या आयुष्यासाठी, कल्याणासाठी, पतीच्या प्रगतीसाठी तसेच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी ही अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते, शुभ मानली जाते. या दिवशी त्रिवेणी योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. तर या दिवशी सायंकाळी आपल्याला मुलांच्या औक्षण हे नक्कीच करायचं आहे. एक विशेष दिवा जे आहे तर ते आपल्याला तयार करायचे आहे. ते म्हणजे आपल्याला थोडंसं पीठ मळायचं आहे. कणकेचे पाच दिवे तयार करायचे आहे. प्रत्येक दिव्यामध्ये दुहेरी वात लावायचे आहे, तेल घालायचं आहे आणि हे पाच दिवे तुम्हाला प्रज्वलित करून मुलांना तुम्हाला ओवाळायचं आहे. मुलांचं औक्षण सर्वप्रथम तुम्हाला गंध लावायचा आहे, त्यावरती अक्षदा लावायच्या आहे आणि त्यानंतर या पाच दिव्यांनी तुम्हाला मुलांना ओवाळायचं आहे, औक्षण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे दिवे आहेत तर ते पाच दिवे, त्यातले दोन दिवे हे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचे आहेत आणि त्यातले एक दिवा हा तुळशीपाशी लावायचा आहे आणि दोन दिवे हे आपल्याला देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे. याचा अद्भुत उपाय मुलांच्या प्रगतीसाठी आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी तुम्हाला करायचा आहे. जेव्हा हे दिवे तुम्ही प्रज्वलित क-, करणार तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला या दिव्यांनी देवघराच्या देवांना ओवाळायचं आहे आणि त्यानंतर मुलांचं औक्षण तुम्हाला करायचं आहे. दिवे विझल्यानंतर हे तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचे आहे किंवा तुम्ही गाईला सुद्धा खाऊ घालू शकता. तसेच श्रावण महिन्यामध्ये दानाला खूप महत्त्व दिले जातं, म्हणून आपण श्रावण महिन्यामध्ये थोडंफार दान हे नक्कीच करायचं आहे. आणि श्रावण महिन्यात दान केलं नसेल तर तुम्ही आजच्या दिवशी तुमच्या यथाशक्ती दान नक्की करू शकता. या दिवशी दान केल्याने प्रखर पितृदोष त्रास हा कमी होतो. पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात, त्यामुळे गरजू व्यक्तींना या दिवशी आपल्याला आवर्जून दान आहे तर ते करायचं आहे. मग तुम्ही दान हे कोणतंही करू शकता, धान्य करू शकता किंवा कपडेसुद्धा तुम्ही दान करू शकता. धान्य दान करताना त्या व्यक्तीचे एक वेळेचे पोट भरेल एवढे धान्य तुम्हाला दान करायचं आहे. त्यामध्ये बघा तुम्ही तांदूळसुद्धा दान करू शकता. तर असं दान केल्याने प्रखर पितृदोषाचा त्रास देखील दूर होतो. आणि त्याचबरोबर आपण अमावस्येच्या दिवशी बघा पितरांसाठी माता लक्ष्मी तसेच भगवान विष्णूंची देखील सेवा करत असतो. महादेव पार्वती यांची पूजा आपण करत असतो. आणि पिंपळाच्या झाडाला असं एक झाड आहे तेथे की ज्यामध्ये पितृ माता लक्ष्मी वास करत, तसेच या झाडाला पानांमध्ये, मुळांमध्ये, खोडांमध्ये सर्व देवी देवतांचा वास करत असतात. आणि जेव्हा आपण या झाडाची पूजा करतो तेव्हा सर्वांचे आशीर्वाद आहे आपल्याला प्राप्त होतात. म्हणून आपण पिंपळाचे झाड असेल तर तेथे सायंकाळी एक तिळाच्या तेलाचा दिवा हा नक्कीच लावावा. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवासुद्धा तुम्ही लावू शकता. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल आणि तिळाचं तेलसुद्धा नसेल तर तुमच्या घरामध्ये जे तेल तुम्ही दिव्यामध्ये वापरतात ते तेल तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये तुमच्याकडे मोहरीचं दिव्यामध्ये मोहरीचं तेल नसेल तर जे तेल असेल ते टाका. तुम्हाला ते तेल टाकल्यानंतर हा दिवा तुमच्या प्रज्वलित करून आपल्याला सायंकाळी झाडाखाली लावायचा आहे. तर आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे जल. जल अर्पण झाल्यानंतर या आपल्याला वृक्षाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर वृक्षाला प्रदक्षिणा करून तुमची इच्छा मनोकामना पूर्ण करायची आहे असं सांगायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे उपाय आहेत तर ते आजच्या या श्रावण महिन्यामध्ये शेवटच्या दिवशी उपाय आपल्याला करायचे आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.